श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करतो स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामी सेवेमध्ये तल्लीन असाल. माझ्या या स्वामी लीला यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. बघा, आज मी परत तुमच्याकरिता एक छोटीशी सुंदरशी छानशी माहिती घेऊन आलेली आहे. आपल्या आंघोळीची जी आहे ही वेळच ठरलेली नसते. आपण कधीही उठतो आणि कधीही आंघोळ करतो. आंघोळीला काही आपल्या सीमाच नसते. जेव्हा मनात वाटलं तेव्हा आपण उठतो. पहिली तर आपली उठायचं वेळच, दिनचर्या आपली जी आहे ही सकाळी उठायला पाहिजे तर आपण आठला, आठच्या नंतर उठतो. पण बघा, आंघोळीला आपल्या जीवनामध्ये सर्व खूप छान म्हणजे म्हणायचं तर आंघोळीला सर्वप्रथम स्थान आपल्या आंघोळीला आहे की आपल्या आंघोळीची वेळ ही कधीची निश्चित असायला पाहिजे. बघा, ऋषीमुनी जे आहे हे सकाळी तीन पासनं तर चारच्या दरम्यान जेव्हा आंघोळ करायचे याला ऋषी स्नान असे म्हणतात. बघा, ऋषी स्नान म्हणजे काय, जे ऋषीमुनी करायचे त्याला ऋषी स्नान असे म्हणतात. आणि आपण जे मानव आहे, आपण जर उठलो आणि आपण उशिरा उठल्याच्या नंतर म्हणजे जे आता चार वाजतापासनं ऋषी स्नान आणि त्याच्यानंतर जर आपण स्नान करायला लागलो सात वाजेपर्यंत तर या स्नानाला मानव स्नान असे म्हणतात. आणि सातच्या नंतर जर तुम्ही बारा वाजेपर्यंत आंघोळ केली किंवा दोन वाजेपर्यंत कधीही आंघोळ केली याला राक्षस स्नान असे म्हणतात. मग आता हे आपल्याला ठरवायचं आहे की आपण कुठल्या स्नानामध्ये बसतोय. आपण सहसा सकाळी उठायचे, आपली सवय जी आहे सकाळी आपण उठायला पाहिजे, कारण सकाळी उठल्यामुळे आपली दिनचर्या जी आहे अतिशय सुंदर प्रफुल्लित आपल्याला दिवसभर फ्रेश वाटते. पण आपली उठण्याची वेळ जर फिक्स नसली, आपण उठतच लवकर नाही तर आंघोळ कधी करणार? मग आंघोळीची जी वेळ आहे ही आपली राक्षस राक्षस स्नानामध्ये जाते. म्हणून आपण नेहमी सकाळी लवकर उठायला पाहिजे. सकाळी लवकर उठून आपली दिनचर्या ही लवकर आटोपायला पाहिजे. जवळपास तुम्ही सातच्या आत तरी आपली आंघोळ ही झालेली पाहिजे, जेणेकरून आपल्याला मानव स्नानाचं तरी पुण्य आपल्याला लाभते. आणि बघा, माझे व्हिडिओ जर तुम्हाला सर्वांना आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि इतरांपर्यंत ही माहिती जाऊ देत जा. श्री स्वामी समर्थ.